नमस्कार, लोकसभेचा आखाडा या Guruchya batmya विशेष कार्यक्रमामध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज भाजपाचे मंत्री गिरीश महाजन यांनी जलमंदिर सातारा येथे उदयनराजे भोसले यांची भेट घेतली आहे. सोबतच आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची देखील भेट घेतलेली आहे. त्यांच्या भेटीमागचं नेमकं कारण काय या संदर्भात माध्यम प्रतिनिधींसोबत त्यांनी संवाद देखील साधलेला आहे. एकूणच यांच्या दोघांच्या भेटीनंतर माध्यम प्रतिनिधींसोबत मंत्री महाजन यांनी संवाद साधला आहे, तो आपण पाहूया.
कुठेही पुण्यात असतेच, पण आज निवडणुका लागलेल्या आहेत, लोकसभेच्या बिगुल वाजलेला आहे, आचारसंहिता लागलेली आहे, म्हणून महाराजांचा याचा आम्हाला पुरेपूर फायदा झाला पाहिजे, त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे. आणि म्हणून प्रचाराचं पुढचं काय आमचं महाराजांचं त्यात योगदान राहील, महाराजांचा उपयोग जास्तीत जास्त ठिकाणी कुठे करून घेतील, कारण आपल्याला कल्पना आहे महाराजांचा एक नावलौकिक आहे, त्यांच्या नावाचं एक वलय आहे आणि म्हणून त्याचा जास्तीत जास्त मतदानासाठी प्रचारासाठी कसा उपयोग करता येईल यावर आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली.
दरम्यान पत्रकारांनी शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना भेटले असता त्यांनी नक्की काय संवाद साधला याबद्दल विचारणा केली.
शिवेंद्र बाबांचं काही लोकसभेची मागणी नाही आहे, त्यामुळे त्यांचं काही मागणी नाही.
मंत्री महाजन यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधून लोकसभेचा महायुतीचा उमेदवार कोण असेल या संदर्भातलं नेमकं नाव देखील अद्याप गुलदस्त्यातच ठेवलं आहे.
आहे तर कसं आमच्याकडे तीन पक्ष आहेत, त्याच्यामुळे थोडी वाटाघाटी चाललेली आहेत, पण निश्चित महाराजांबद्दल तर काय त्यांचं तिकीट मागण्याची गरजच नाही खरं म्हणजे त्यांना, ते तर पक्षाची गरज आहे, ती पक्षाची गरज आहे, नाकारण्याचा प्रश्नच नाही आहे कुठे.
महाराजांना तिकीट नाकारलं, महाराजांना तिकीट न देणं परवडणार आहे.
महाराजांचं तिकीट नाकारण्याचा विषयच नाही आहे, महाराजांना तिकीट मागण्याची गरज नाही खरं म्हणजे, तिथे आमची गरज आहे त्यांना तिकीट देणं.
एकूणच लोकसभेच्या आखाड्यामध्ये महायुतीचा उमेदवार कोण असणार या चर्चा जरी सुरू असल्या तरी उमेदवार निश्चिती ही अद्याप महायुतीकडून गुलदस्त्यात ठेवल्याचं आज देखील समोर दिसून आलेलं आहे.
असं कधीच म्हणता येत नाही, अजून तर सुरुवात पण झाली नाही फॉर्म भरायला, अजून जागा वाटप झाली नाही, फॉर्म भरायला सुरुवातही झाली नाही. आता इतकं चुटकी स्वच्छतेचं काम असतं अख्ख्या महाराष्ट्रात बरंच पाठवलं असतं.
साठी लोक पक्षश्रेष्ठींकडे जातात, पण अनेक पक्षाचे लोक शिवेंद्र बाबाकडे येतात. याचं कारण काय? उमेदवारी मिळावी म्हणून.
एका बाजूला महायुतीचा उमेदवार निश्चिती अद्यापही झाली नाही, जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही, दरम्यान भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांच्या सातारा भेटीनं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं.